मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूरमध्ये भाजपा महिला आघाडीच्या प्रचाराची भव्य सुरुवात. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे व सी ए मनोज साहेबराव तांबे यांच्या प्रचार पत्रकाचे आज उत्साहात व भव्य दिव्य वातावरणात अनावरण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून उमेदवारी करण्याच्या हेतूने तसेच या पत्रकाच्या निमित्ताने सर्व मतदारांपर्यंत विकासाचा संकल्प आणि दृष्टिकोन पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पत्रक अनावरणानंतर प्रभागातील नागरिकांना पत्रक वाटण्यास देखील यावेळी सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी तांबे दाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की आज शहराच्या विकासासाठी सुशिक्षित, प्रामाणिक आणि जनतेशी नाळ जपणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. असे उमेदवारच प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवू शकतात. या कार्यक्रमाला नाशिक महानगर भाजपाच्या सरचिटणीस सौ रश्मी हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. अनावरण सोहळ्यास रामहरी संभेराव, निलेश जोशी, गौरव बोडके, संजय राऊत, हेमंत नागरे, भगवान काकड, सुभाष गुंबाडे, किरण देशमुख, स्वाती कोठावदे, सोनाली चांदणे, कल्पना दुशिंग, वनिता पाटील, प्रतिभा देवरे, योगिता देशमुख तसेच भाजपा सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जाधव संकुल परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि मान्यवर बाबुराव भोर, बापू देवरे, आंधळे काका, लक्ष्मण खालकर, स्वामी काका, जाधव मावशी, शितोळे मावशी, वाघ मावशी, रावते मावशी, कल्पना ठोंबरे, जयश्री मडवई, सारिका करपे, रंजना रहाडे, पाचवे मावशी, पाटील मावशी, नंदा कदमबांडे यांनीही उपस्थित राहून पाठिंबा दिला व आशीर्वाद दर्शविला. तसेच तरुण कार्यकर्ते राहुल महाले, गणेश बाचव, महेश बागुल, आदित्य गुंबाडे या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर जाधव संकुल मित्र परिवारही या कार्यक्रमाला उपस्थित होता. या अनावरण सोहळ्यामुळे सातपूर विभागातील निवडणुकीच्या वातावरणात उत्साह निर्माण झाला असून तांबे दाम्पत्याच्या प्रचाराला जोरदार व सकारात्मक सुरुवात झाल्याचे चित्र दिसत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे आणि त्याचबरोबर मनोजजी तांबे यांच्या आज पत्रकाचं उद्घाटन इथे करण्यात आलेलं आहे. जान्हवीताई तांबे आणि मनोजजी तांबे हे गेल्या वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय सक्रियपणे करत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाची सातपूरची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आत्ताच त्यांनी काही दिवसापूर्वी महिला मोर्चाची पूर्ण कार्यकारिणी जाहीर केली. अनेक महिलांचा सहभाग त्यामध्ये घेतलेला आहे. विशेष करून म्हणजे मनोजजी हे सी ए आहेत आणि त्यामुळे जे आपला अर्थ संकल्प म्हणजे बजेट जे मांडलेलं होतं किंवा जी एस टीचा जो विषय होता तो अतिशय माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण असा त्यांनी विविध कार्यकर्त्यांमध्ये, विविध मेळाव्यांमध्ये त्यांनी मांडला. त्याचबरोबर जान्हवीताईंनी देखील इथे महिलांसाठी हळदी कुंकू असेल, त्यांच्यासाठी त्यांचं कार्ड वाटप असेल, अशा विविध योजनांचे सुद्धा इथे त्यांच्या कार्यालयात त्यांनी उपक्रम घेतले. त्यामुळे सातत्यपूर्ण काही ना काही इथे उपक्रम घेणं, त्याचबरोबर नागरिकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या काही अडल्या नडल्या काही अडचणी असतील त्या सोडवणं, असं चांगलं असं काम हे दोघंही बऱ्याच वर्षापासून करत आहे. आणि त्यामुळे मी त्यांना, त्यांची इच्छा आहे की आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये त्यांना प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आहे. मी सगळ्यांच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देते, कारण सुशिक्षित, समजूतदार आणि अभ्यासू असे लोक लोकप्रतिनिधी म्हणून असणं हे अत्यंत गरजेचं आहे नाशिकच्या विकासासाठी, पुढे कुंभमेळा आहे त्यासाठी, आणि त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
आज या ठिकाणी जान्हवी जान्हवीताईंनी खूप चांगला असा एक कार्यक्रम आयोजित केलेला होता की आज आजपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली, म्हणजे त्यांचं परिचयपत्र आज ताईंनी म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक दहामधनं ताई आज उत्सुक आहेत. तर तसंच भारतीय जनता पार्टीने त्यांना एक चान्स देऊ एवढीच माझी इथे भारतीय जनता पार्टी सगळ्यांना एकच सांगणं आहे की एक असा उमेदवार द्या की तो प्रभागाचा विकास करू शकतो.
आज आजपासून आपल्या प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीकडून आम्ही मी व माझे पती सी ए मनोज साहेबराव तांबे आम्ही दोघेही नगरसेवक पदासाठी इच्छुक आहोत आणि त्यासाठी आज आम्ही उमेदवारी अर्ज देखील सबमिट केलेला आहे. त्यासोबतच आज सोमप्रदोष आहे, सोमवार आहे आणि या मुहूर्तावरच आम्ही आज आमचं परिचय पत्रक वाटपची सुरुवात केलेली आहे. आणि चार ते पाच वर्ष झाले महिलासाठी दांडियापासून ते अनेक छोटे मोठे उक उपक्रम, हळदी कुंकू असो, तसं परिचय पत्रकामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे.
अ, असे भरपूर सारे उपक्रम आम्ही चार पाच वर्षामध्ये घेतले आहे आणि प भारतीय जनता पार्टी या पक्षाने पण आम्हाला खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. आपल्या लाडक्या आमदार सीमाताई असो, आपल्या लाडक्या नगरसेविका माधुरीताई असो आणि आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सगळेच कार्यकर्ते, त्यांनी सगळ्यांनीच आम्हाला खूप असा सपोर्ट केलेला आहे. तर अ, हे सगळं अ, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज अ, हे जे पत्रकाची सुरुवात केलेली आहे, याचं वाट वाटप हे सुरू डोअर टू डोअर जाऊन आम्ही याची सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांच्या आशीर्वादाची मला खूप खूप गरज आहे. आप आम आपल्या आप आमचा पक्ष आमच्या पाठीशी आहेच, पण आम्हाला एक संधी द्यावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. संधी मिळाली तर त्या संधीचा नक्कीच आम्ही सोनं करू. धन्यवाद.
आपल्या प्रभाग नंबर दहामध्ये जान्हवी मनोज तांबे हे आमचे शेजारी असून उत्कृष्ट कार्यकर्ते आहे. प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उत्स्फूर्त प्रतिसाद असतो व महिला येथील अधिकृत कार्यक्रम, काही कार्यक्रम असतील, ते दसरा दिवाळीमध्ये जे काही कार्यक्रम, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा भाग असतो व त्यांना आपल्या येथील प्रभागातर्फे तसेच आमच्या कॉलनीतर्फे हार्दिक शुभेच्छा. जान्हवीताई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.